शिवाला बघितलं पाहिजे, त्या झाडावर बसलं पाहिजे. त्या व्यक्तीचे लक्षण आहे. बोला.
इथेच राधा डोळे रे,
आता
त्याचा विचार आता कामातून कल संस्कार सांगला.
कारण नाथरायांनी महाराज या दोन विषय संपले, सज्जनाचा आणि दुसरा धनवंताचा संपला. आता जो महाराज कामातून आहे त्याची विषय वृत्ती झाले, त्याचा विषय आहे का? बोला.
श्रीरूप जाते तिथे माय बहिणीच्या ओळखती, श्रीरूप झाली आवती जग देखती श्रीरूप.
हे कारण ज्या व्यक्तीची
आ
ज्याचा विचार केला, ज्याचा विवेक केला, त्या माणसाचे लक्ष राहिले. स्त्रीरूप झाली वृत्ती. जगामध्ये महाराज त्याला कुठल्याही प्रकारची आई दिसत नाही, बहीण दिसत नाही, कोणी न दिसता फक्त त्याचा विषय अवस्थेमध्ये गेल्यामुळं त्याला एकच स्त्री जाणवते. कोणत्या आहे का पुढच्या मध्ये?
बाबा भावासी सांगता गोष्टी, माय बहिणीचा विकल्प पोटी, इतराची कायची गोष्टी, सकळ सृष्टी माझाली.
कारण महाराज त्याला जगामध्ये कोणतंच नातं कळत नाही, कारण ते सगळे नाते विसरून जातो. बहीण भावाचं नातं कळत नाही, माई लेकीचं नातं कळत नाही, बापाचं मुलीचं नातं कळत नाही, कारण सर्व नाते ते एकाच हिसाबात चालते. महाराज बहीण भाऊ जरी गाडीवर जाऊ लागला तर ही स्त्रीरूप त्याची वृत्ती झाली का नाही, मग त्याला मारते, दुसरं काहीच नाही, काय जोडपं चालेल म्हणते. कदाचित एखाद्या मुलगी आणि वडील जरी बोलत असतात आणि अशा दुष्टवृत्तीच्या माणसाची जर नजर पडली तर महाराज हे दुसरं नातं न लावता म्हणतंय हे किती म्हातारा आहे आणि ही किती तरुण वयाची मुलगी आहे, कारण याला काही कळत नाही मला, याची वृत्तीच बदल असतो. म्हणून तशा विषयी लोभी माणसाचं वर्णन तुम्हाला बोला.
हनुमान साधू रत्नागाधा साधू रत्नाव्रत बोधा,
ये
देवे नाकाचे कपट भेदा, साधू ते सुदान मारा.
कारण मायबाप नारद बाबांनी माझ्या मारुती रायाला मोठी पदवी दिली, हनुमान साधू रत्नाघात, रत्नाची महाराज उपमा दिली. कुणाला? मारुती रायाला. काय मारुती रायाकडे शक्ती आहे महाराज, नाम कमवलं मारुती रायाने. कारण मारुती रायाने दास्यत्व नावाची भक्ती केली महाराज. पण माणसाला दास्यत्व नको लागते पाटील, माणसाला मालक लवकर व्हावं वाटते, पण दास्यत्व नको वाटतंय. पण मारुती रायाने दास्यत्व केलं. दास्यत्व निकट हनुमंत पाहिजे म्हणून देखील रामचरण. कारण माझ्या मारुती रायाने कुठल्याही प्रकारची वरची पदवी न घेता मारुती रायाने दास्यत्व भक्ती केली महाराज, रामाची सेवाच केली मारुती रायाने. सेवा ही सर्वात मोठी.